Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City news, वसा जनसेवेचा. मागील तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या कृष्णा कराळे या विद्यार्थ्याचा खून झाल्यानंतर काल शुक्रवारी नागझरी येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलाच्या हत्येप्रकरणी अटक असलेल्या दोन्ही आरोपींना तीस जुलैपर्यंत न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्याची मागणी विविध स्तरातून करण्यात आली आहे. या संदर्भात काल शेगावच्या वकील संघानं भूमिका घेत शेगाव वकील संघातील कोणतेही वकील सदस्य त्यांचे वकीलपत्र आरोपीच्या वतीनं दाखल करणार नाही, तसेच प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या आरोपीला मदत करणार नाहीत असा ठराव करत घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. कृष्णाचं अपहरण करून हत्या करण्याचा प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि अशा आपराधिक प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसण्याकरिता तसेच त्यांना योग्य तो संदेश देण्याकरिता शेगाव वकील संघानं या प्रकरणामध्ये शेगाव वकील संघातील कोणतेही वकील सदस्य त्यांचे वकीलपत्र आरोपीच्या वतीनं दाखल करणार नाहीत, तसेच प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या आरोपीला मदत करणार नाहीत असा ठराव शेगाव वकील संघातर्फे घेण्यात आला. शेगाव वकील संघ यांनी या गुन्ह्याचा निषेध म्हणून प्रखर भूमिका घेतली आहे. तसेच सदर प्रकरणाचा तपास योग्य रीतीने आणि शीघ्रगतीनं करून सदर प्रकरणात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना तहसीलदार यांच्यामार्फत पाठवलेल्या निवेदनात केली असल्याचं शेगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास गुप्ते यांनी सांगितलंय.
नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराळे या लहान मुलाचे अपहरण करून जे त्याची अमानुष हत्या करण्यात आली, त्या बाबतीत आज शेगाव वकील संघाने एक मीटिंगचे आयोजन केले होते. सदर मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की जे कोणी आरोपी असतील त्यांच्यातर्फे शेगाव वकील संघातील कोणीही वकील येत्या काळामध्ये किंवा भविष्यात वकीलपत्र म्हणून सादर करणार नाही त्यांच्या बाजू किंवा त्यांची बाजू देखील मांडणार नाही. याशिवाय प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या देखील त्यांना मदत करतील नाही. आणि त्यानंतर आणखी या सदरू मीटिंगमध्ये असेही ठरवण्यात आले की <clears throat> Shegaon वकील संघ सदरू झालेल्या अपहरण व हत्याकांडाच्या घटनेचा तीव्र निषेध करून भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून शेगाव नगर परिषदेला शेगाव शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी फु C C T V footage ची व्यवस्था करण्याकरिता निवेदन देईल. याशिवाय सदरू प्रकरण, आरोपी विरुद्ध जे प्रकरण आहे ते प्रकरण देखील जलद गतीने न्यायालयात चालण्यात यावं व स्पे विशेष सरकारी वकिलांची त्याच्यात नेमणूक करण्यात यावी व पीडितांना त्वरित न्याय मिळेल या दृष्टिकोनातून योग्य ती पावले भविष्यात उचलल्या जातील शेगाव वकील संघाकडनं. त्या दृष्टिकोनातून आवश्यक ते निवेदने, तक्रारी उच्चस्तरीय वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागामध्ये केल्या जातील, असं आजच्या याच्यामध्ये मिटिंगमध्ये ठरवण्यात आलेलं आहे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.